श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येत असताना सांगोला तालुक्यात भाविकांच्या गाडीचा भीषण अपघात झाला असून यामध्ये 12 भाविक जखमी झालेत. यातील काही जखमीवर पंढरपूर येथे तर काही जखमीवर सांगोला येथे उपचार सुरू आहेत. या जखमींपैकी 4 जणांची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
खैरवाड तालुका खानापूर जिल्हा बेळगाव येथून पंढरपूरकडे येत असलेल्या भाविकांच्या जीपच्या चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातामध्ये गाडीतील 12 प्रवासी जखमी झालेत. रत्नागिरी सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाचेगाव तालुका सांगोला या हद्दीमध्ये हा अपघात घडलाय. जीपमधून विठ्ठल नारायण कोळेकर, माणिक गुंडू कोळेकर, आजोबा लक्ष्मण सागरेकर, रैमानी भैरू बस्तवाडकर, येल्लारी रुक्मन्ना गुरव, तानाजी कल्लाप्पा झुंजवाडकर, परसराम गुंडू नाळकर, ज्योतिबा कृष्णा वाकळे, रुद्रप्पा नारायण भुजगुरव, शंकर लक्ष्मण मंडलकर, परसराम गावडू पाटील आणि कृष्णा बुधप्पा भुजगुरव असे 12 जण रत्नागिरी सोलापूर महामार्गावरून पंढरपूरकडे पांडुरंगाच्या दर्शनाला निघाले होते. रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास त्यांची गाडी पाचेगाव तालुका सांगोला हद्दीत आली असताना चालक अमोल चंद्रकांत पाटील राहणार आलेहोळ याचं गाडीवरील नियंत्रण सुटलं. त्यामुळं ही गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या ब्रिजच्या कठड्याला जाऊन धडकली. या अपघातामध्ये गाडीतील सर्व प्रवाशांच्या हाताला, पायाला आणि डोक्याला मार लागून सर्वच प्रवासी जखमी झालेत. या जखमींपैकी 4 जणांची प्रकृती मात्र गंभीर आहे. त्यांना उपचारासाठी पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उर्वरित 8 जखमीवर सांगोला येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. याबाबत गाडीतील प्रवासी कृष्णा बुधप्पा भुजगुरव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गाडी चालक अमोल चंद्रकांत पाटील याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.